Sangamner लोणी मार्गावरील Kokangaon शिवारात एका चारचाकी आणि दुचाकी वाहनाचा भीषण अपघात झाल्याची घटना मध्यरात्री साडेबारा वाजेच्या सुमारास घडली. यामध्ये दुचाकीवरील एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला. आकाश शेंगाळ असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव असून दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी तात्काळ रुग्णवाहिकेच्या मदतीने Sangamner शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या जखमींवर उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती स्वतः जखमी तरुणाने दिली.
पुढच्या गाडीने डायरेक्ट डिप्पर लावलं नाही का अप्पर, आणि त्यामुळं ह्या त्यांनी मग ते रस्ता इकडून घुसलं, पण त्यांनी अजून इकडे घातलं आमच्या साईडला, त्यामुळे थोडं कट लागून हे झालं.
हं. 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 तुम्ही कुठून कुठे चालले होते?
आम्ही इकडं चिंचपूरवरून इकडे येत होतो Sangamnerला.
आणि नेमकं तुम्ही समोर ड्रायव्हर तो होता की दुसरा कोणी होतं?
मी होतो
किती वाजता झालं साधारणतः हे?
आमचं साडेबारा एकच्या दरम्यान.
मग स समोरच्याने तुम्हाला दवाखान्यात कुणी आणलं असं काही समजलं का तुम्हाला असं काही?
नाही नाही, आमचे होते मित्र होते, त्यांनी मग ॲम्ब्युलन्सला फोन केले, मग ॲम्ब्युलन्सने मग इकडं आणलं.
हं.
चिंचपूर येथून हळदीचा कार्यक्रम उरकून येत असताना हा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झाला, तर चारचाकीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सदर घटनेचा पुढील तपास Sangamner तालुका पोलीस करत आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, Sangamner.